आणि त्याच समाजकारणाचा वसा मी घेऊन आज पुढे आले आहे आणि त्यांचाच वारसा मी चालवेन किंवा जनतेचा कुठलाही प्रॉब्लेम असेल तो मी सक्षमपणे सोडवीन. सुरुवातीपासून आम्ही ठामपणे ठरवलं होतं की कागल नगरपालिका ही लढवायची आहे आणि त्या एका उमेदवाराला पण असंच काही केलं असं ऐकायला मिळालं, पण आमची ठाम भूमिका होती की आम्ही लढायचं आहे. मी कागलच्या जनतेला इतकंच सांगेन की ही तुमची व्ही. ए. घाटगेंची नातसून आहे. व्ही. ए. घाटगेंनी नेहमी समाजकारणाचा वसा घेतला, तोच वसा घेऊन मी उभी राहिली आहे आणि मी एक नगराध्यक्षपदासाठी सक्षमपणे उभी आहे. ह्या माझ्या म्हणजे ह्या ज्या लढ्याला तुम्ही मला साथ द्या. तुम्ही एक दिलेल्या संधीचं मी सोनं केल्याशिवाय राहणार नाही.
नमस्कार, लाईव्ह मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या नगर परिषदेतल्या एकूण राजकीय समीकरणामध्ये खळबळ उडवून दिली होती, त्या कागल नगर परिषदेचा ज्या नगराध्यक्षपदाच्या शिवसेनेचे ज्या उमेदवार आहेत त्या आपल्यासोबत आहेत. आणि नेमकं ह्या नाट्यमय घडामोडीनंतर मंडलिक गटाकडून कशा प्रकारे भूमिका समोर आली आणि एकंदरीत एवढी सगळी नाट्यमय घडामोड घडल्यानंतर तरीसुद्धा त्यांच्या भूमिकेत ते ठाम राहून कशा पद्धतीनं याच्यामध्ये ह्या उमेदवारी असेल किंवा येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने ते काम करणार आहेत हे त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. ताई नमस्कार.
नमस्कार दादा.
प्रथम एवढ्या घडामोडी घडल्यानंतर आणि ShivSena मंडलिक शिंदे गटाच्या आपण उमेदवार आहात, नगराध्यक्षपदाचे उमेदवार, तर मला सांगा की येणाऱ्या कालखंडामध्ये आपल्याकडून या कागल नगर परिषदेसंदर्भात कोणकोणती कामं, विकास कामं आणि काय कामं करणं आवश्यक आहे असं वाटतं?
मी युगंधरा महेश घाटगे कागल नगरपालिकेतून नगराध्यक्षपदासाठी धनुष्यबाण या चिन्हावरती उभी आहे. मी जो नगराध्यक्षपदासाठी लढा देते तो लढा ह्या आधीही काही स्त्रियांनी महिलांनी दिलेला आहे. त्यात असेल सावित्रीबाई फुले असतील, जिजाऊ माँसाहेब असतील, अहिल्याबाई होळकर असतील, ह्यांनी देखील पूर्वी लढा दिला आहे. त्यांचाच आदर्श घेऊन मी हा लढा देते आणि मी माझ्या लढ्यात एक नगराध्यक्षपदासाठी मी सक्षमपणे जनतेसाठी त्यांना मी वचन देते, व्ही. ए. आबांची नातसून वचन देते, मी त्यांच्या अपेक्षांना कधीही एक बंद करू देणार नाही. त्यांच्या अपेक्षांना मी खडी उतरीन. मी एक सक्षम उमेदवार म्हणून लढा देईन आणि मी जनतेला रिक्वेस्ट करते की मला ह्या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये नगराध्यक्षपदासाठी एक संधी द्यावी आणि त्या संधीचं मी सोनं करून दाखवल्याशिवाय राहणार नाही. माझ्या आज्या सासऱ्यांनी कागलचे जे नगराध्यक्ष होते पूर्वी, ते कधीही राजकारण केले नाहीत, त्यांनी समाजकारण केलं आणि त्याच समाजकारणाचा वसा मी घेऊन आज पुढे आले आहे आणि त्यांचाच वारसा मी चालवेन. आणि जो काही कागल नगरीत विकास करावा लागेल, ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या विभागातून करायला लागेल, मग तो लाईट विभाग असेल किंवा पाण्याचा असेल किंवा महिला सक्षमीकरण असेल किंवा आता महिलांच्या बरेच काही केसेस चालू असतात त्याचा असेल किंवा जनतेचा कुठलाही प्रॉब्लेम असेल तो मी सक्षमपणे सोडवीन अशी व्ही. ए. आबांची नातसून त्यांना वचन देते आणि नगराध्यक्ष होऊन मी त्यांना सर्वांना मला एक त्यांनी जनतेनं संधी द्यावी आणि मी त्या संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही.
खरं तर कागल शहराला किंवा कागल तालुक्याला छत्रपती शाहू महाराजांचा वारसा आहे.
महाराष्ट्रामध्येच नाही तर संपूर्ण भारताभर छत्रपती शाहू महाराज एक थोर सुधारक राजे आणि स्त्री शिक्षण असेल किंवा शिक्षण क्षेत्रामध्ये एकंदरीत राज्यकारभार करत असताना त्यांनी ज्या पद्धतीनं ह्या kolhapur जिल्ह्याचा आदर्श संपूर्ण भारताला घालून दिला, तसं काही आपल्याकडून आदर्श या कागलमध्ये होईल?
मी कागलसाठी महिला म्हणजे शिक्षणासाठी त्यांच्यासाठी काही विद्यालय उभे करेन किंवा लेडीजना जे कॉलेज किंवा ज्या सुखसोयी लागणार आहेत त्या त्यांच्यापर्यंत आणून मी पोचवेन. आणि माझे लोकनेते म्हणजे एकनाथ शिंदे साहेब हे नगर विकास मंत्री आहेत आपले महाराष्ट्राचे अख्खे, त्यांच्याकडून मी ज्या महिलांसाठी सुखसुविधा ज्या असतील किंवा जे महिला पुढे जावेत त्यांच्यासाठी मी त्यांच्याकडून किंवा मी माझ्या स्वतःकडून ज्या मला करता येतील त्या सगळ्या मी करेन.
कागल शहराच्या सध्या आता एकंदरीत ज्या काही समस्या आहेत, नागरिक समस्या, याच्याविषयी आपण काय सांगाल?
जिथे रस्ते नसतील त्या ठिकाणी मी रस्ते करेन किंवा बाजारपेठा मोठ्या करेन. लोकांसाठी ज्या सुखसुविधा लागणार आहेत, रोजची त्यांच्या दळणवळणासाठी ज्या गरजेच्या गोष्टी असणार आहेत त्याच्यासाठी मी प्रयत्न नक्कीच करेन.
कागलच्या काही बाजारपेठ असेल किंवा इतर जे काय नगरपरिषद इमारत वगैरे आहे, इथं कामं जेव्हा झाली, आता मध्यंतरी प्रशासकाचा कालखंड होता, तर ही कामं कशा पद्धतीने झाली, याच्यामध्ये काय सुधारणा करणार होता?
आत्ता जी कामं झालेत त्याच्यानंतर त्याच्या जे पुढं मला त्याच्या ॲडव्हान्स जे काही टेक्नॉलॉजी असेल ती वापरून मी त्याच्या पुढची जी कामं असतील ती करेन, डेव्हलप करेन.
जोपर्यंत आता ह्या काही राजकीय घडामोडी झाल्या, हे जेव्हा ह्या घडत होत्या तेव्हा आपल्या गटाकडून किंवा आपल्या पक्षाकडून वेट अँड वॉचची भूमिका होती का सुरुवातीपासून आपण ठामपणे ठरवलं होतं की हे आम्हाला लढवायचं आहे?
सुरुवातीपासून आम्ही ठामपणे ठरवलं होतं की कागल नगरपालिका ही लढवायची आहे, त्यासाठी आम्ही 23 उमेदवारांचं पॅनलच उभं केलं होतं.
म्हणजे सुरुवातीलापासूनच आता एकतर युतीचे घटक आहात आपण, एकीकडं अजित पवार गट सुद्धा युतीमध्ये आहे, शिवसेना शिंदे गटसुद्धा राज्य सरकारमध्ये युतीमध्ये आहे. इथलं स्थानिक राजकारण जरी वेगळं असलं तर मग सुरुवातीपासून तुमच्या काय ह्याच्यात बोलणी झाली होती का, किंवा सीट जागा वाटपामध्ये, कारण का तुमच्या एका उमेदवाराने अर्ज मागं घेतला, त्याच्यानंतर ते एक बिनविरोध सीट समोरच्या विरोधकांची आली निवडून. आपल्या बाबतीत असं काय घडलं का किंवा आपल्या बाकीच्या उमेदवाराच्या संदर्भात असं काय घडलं का?
बाकीच्या उमेदवारांना काही लोकांना प्रेशर केलं जातं आहे, त्यांना काहीतरी आमिष दाखवलं जात आहेत, त्यामुळं आणि त्या एका उमेदवाराला पण असंच काही केलं असं ऐकायला मिळालं. पण आमची ठाम भूमिका होती की आम्ही लढायचं आहे, त्यामुळं आम्ही लढतो आहे.
जनतेतून आपण जेव्हा प्रचार सुरुवात केला असाल तर जनतेतून आपल्याला कसा प्रतिसाद मिळतो?
जनतेतून मला फार प्रतिसाद चांगला मिळतो आहे. जनता सांगते की आम्ही तुम्हाला 100% निवडून देईन असं सांगतात.
एकीकडे तुम्ही दोन दिग्गज कागलचे आहेत, त्यांच्या विरोधात तुमची लढाई आहे आणि ते एक त्यांच्या माननीय नामदार हसन मुश्रीफ यांच्याकडे मंत्रिपद आहे, दुसरे घाटगे हे दिग्गज नेते आहेत. अशा वेळेस आपण या महिला म्हणून ह्या दोन शक्ती विरोधात लढताना कुठला दबाव वाटतो का, क्या कसं आहे आपली भूमिका त्यावर?
माझ्यावरती असा कुठला दबाव नाही, पण मी कितीही दिग्गज मोठी शक्ती असली, मी सांगितलं मी एक सक्षम आहे, मी एक एज्युकेटेड महिला आहे आणि मी लढायचं ठरवलं आहे, त्यामुळं मी लढते, लोकांसाठी मी लढते.
ताई, मला सांगा, कागल नगर परिषदेचा सर्वांगीण जर विकास करायचा असेल तर आपल्या डोक्यामध्ये कोणकोणत्या कल्पना आहेत आणि त्या कशा आपण करणार आहात भविष्यात?
दादा, माझ्या म्हणजे कागल नगरपालिकेमध्ये ज्या विकास करायचा आहे त्याच्यासाठी ज्या नगरपालिकेच्या शाळा असतील त्या शाळांमध्ये जी गोरगरिबांची मुलं जातात त्यांना पण उच्च दर्जाचं शिक्षण मिळावं, ई लर्निंगसारख्या सुविधा मिळाव्यात, ह्यासाठी मी नक्की प्रयत्न करेन. त्याचबरोबर वैद्यकीय जे म्हणजे दवाखाने नगरपालिकेचे असतील त्याच्यामध्ये उच्च दर्जाचे वैद्यकीय औषधं वगैरे पुरवण्यात येतील चांगल्या प्रकारे. त्याचबरोबर दादा, कागलमध्ये पाण्याचा सोर्स जो की एक तलाव हा आहे, त्यात आणखीन काही पाण्याचे सोर्स कागलमध्ये मला आणता येतील का, हा मी परत म्हणजे जेणेकरून कागलला कायमस्वरूपी पाणी मिळत राहील. किंवा कागलमध्ये चोरीचे प्रमाण फार प्रमाणात अति मध्यंतरच्या काळामध्ये चाललं होतं, तर त्या ह्या चोरीच्या प्रमाणावरती कसा प्रतिबंध घालता येईल त्यावरती मी काम करेन.
त्यासाठी
त्याच्यासाठी मी म्हणजे चोरी वगैरे होऊ नये यासाठी दक्षता घेईन.
CCTV वगैरे
CCTV cameras वगैरे मी शहरामध्ये सगळीकडे CCTVच्या कॅमेरा थ्रू लोकांची त्या चोरांपासून सुटका होईल किंवा लोक भयमुक्त राहतील.
महिलांना प्रोत्साहन, महिलांना प्रोत्साहन.
महिलांना मी सक्षमीकरणासाठी किंवा महिलांना एज्युकेशनसाठी प्रोत्साहित करीन. त्याचबरोबर महिलांना पुढे आहेच बचत गट असतील महिलांचे किंवा त्यांचे ग्रुप असतील त्यांना सक्षम करून त्यांच्या एक महिला सुधारली तर तिचं अख्खं कुटुंब सुधारतं. महिलांना असं काही संधी गव्हर्मेंटकडून मिळतील किंवा त्या राबवल्या जातील ह्या नगरपालिकेच्या परिषदेतून, तर त्या मी महिलांसाठी राबवून महिलांना सक्षम करण्याचा, त्यांना चांगलं एज्युकेशन देण्याचा प्रयत्न करेन. त्याचबरोबर दादा, जी आपली कागलची मुलं आहेत ती काही स्पर्धा परीक्षेची तयारी करतात, MPSC असेल किंवा UPSC असेल, त्यांना इथून पुण्याला किंवा मुंबईला जाऊन राहावं लागतं आणि तिथला खर्च वगैरे परवडत नाही. तर जे MPSC UPSCची वगैरे तयारी असेल ती त्यांना कागलच्या इथे मी एक भव्य वाचनालय तयार करेन किंवा त्यांना इथं स्पर्धा परीक्षाची तयारी करता येईल ह्या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करेन. परत दादा, जो कागलचा कचरा असतो तो कचरा वगैरे म्हणजे त्या कचऱ्यापासून विद्युत निर्मिती किंवा त्या कचऱ्याचा एखाद्या शेतकऱ्याच्यासाठी खत वगैरे तयार करता येईल, म्हणजे जेणेकरून कागलची जनता शेतकरी वर्गात पण आहे त्यांना शेतकऱ्यांनाही फायदा होईल की कचऱ्यापासून विद्युत निर्मिती किंवा खत काहीतरी करता आले तर ती काहीतरी मी प्रोजेक्ट राबवेन इथं आणि म्हणजे त्यापासून नगरपालिकेलाही फायदा होईल आणि शेतकऱ्यालाही फायदा होईल ह्याही दृष्टिकोनातून मी विचार करेन दादा.
आपण कागलच्या जनतेला येणार निवडणुकीत काय आवाहन कराल?
मी कागलच्या जनतेला इतकंच सांगेन की ही तुमची व्ही. ए. घाटगेंची नातसून आहे. व्ही. ए. घाटगेंनी नेहमी समाजकारणाचा वसा घेतला, तोच वसा घेऊन मी उभी राहिली आहे आणि मी एक नगराध्यक्षपदासाठी सक्षमपणे उभी आहे. ह्या माझ्या म्हणजे ह्या ज्या लढ्याला तुम्ही मला साथ द्या. तुम्ही एक दिलेल्या संधीचं मी सोनं केल्याशिवाय राहणार नाही आणि तुमच्या अपेक्षांना मी खडी उतरेन.
या होत्या युगंधरा ताई महेश घाटगे, कागल नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या या उमेदवार. अतिशय ताकदीनं आणि अतिशय संयमीपणे त्यांच्या नेतृत्वामध्ये किंवा त्यांनी बोलताना आपल्याला जाणवलं की विकासात्मक दृष्टिकोन जर असेल तर कोणत्याही संकटामध्ये त्यांना कोणी कितीतरी समोर आलेत तर ताकदीनं एक महिला इथे उभी या ठिकाणी ठामपणे उभी आहे. आणि कागलच्या जनतेने आणि कागलच्या मतदारांनी येत्या काळामध्ये आपला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार निवडताना कशा पद्धतीनं उमेदवारी निवड करावी हे येणारी जनता 2 तारखेला मतदानातून दाखवेल. लाईव्ह मराठीसाठी कागलहून संदीप कांबळे.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.